ते कोणी करत नाही. आणि हा गोंधळ करणं हे माझ्या मनात पण होतं आणि माझ्या कुलस्वामिनीला जागृत करणं, तिचा आशीर्वाद घेणं हे मुख्य म्हणजे माझ्या मनात होतं. आणि मग एक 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 दिवशी असा म्हणजे मिस्टरांचा मोबाईलवरती मी विचार केला की बघू, तर त्यांनी मी त्यांना सांगितलं असं कोण आहे का बघा जरा. तर त्यांनी मला सांगितलं हे असं आहे बघ. तर मी फक्त नंबर लावला, मी दादांशी संपर्क केला आणि दादांशी बोलले, दादा अशाला असं आहे. दादा म्हणतात काय तुम्हाला म्हणजे काय त्रास काय काय झालं? तर मी सांगितलं असं असं मला करायचं आहे, काय तुमचा खर्च आहे तो पण मला सांगा. तर ते बोलले खर्चाचं नंतर बघू, तुमच्या मनात आहे का? मी बोलले हो मनात तर आहे. तर मग बोलतो आपण पुढे. मी त्यांना बोलली दादांना आता काय मी दोन महिने करू शकत नाही, माझी सून प्रेग्नंट आहे, तिला होऊन जाऊ द्या सहा महिना, त्याच्यानंतर आपण दिवाळीच्या नंतर हा कार्यक्रम करूया. दादांनी तेवढा वेळ घेतला, मधी मधी संपर्क होत होता. मधी मधी मला दादांनी असं सांगितलं पहिल्याच दिवसाला की मी तुला एक नारळ घ्या, नारळात तांदूळ ठेवा, सुपारी ठेवा आणि त्या कुलस्वामिनीला गाराणे गाणे सांगा, जोपर्यंत मी करत नाहीये तोपर्यंत माझ्या सर्व कुटुंबाच्या पाठीशी उभी राहा, काही संकट येतील त्याला उत्तर तू दे, मुलांना सद्बुद्धी दे, चांगला रस्ता दाखव. तरी मध्ये मध्ये मी संपर्क करायची, दादांशी बोलायची, दादा असं झालंय, दादा तसं झालंय, फार फार म्हणजे क्लेश झालाय घरामध्ये, काय करू मला काही कळत नाही. दादा मला बोलायचे, सर्व कुलस्वामिनीवरती भार टाकत होते. दुःख तर सर्वांना असतात आहे, दुःखाला मात करून तुम्हाला पुढे जायचं. आता तुमच्या जेवढे आहेत वेळ, आणि मी नवरात्रामध्ये एवढी हे झाली का कसं करणार काय करणार, लय अडचणी येतात आहेत, काही विचार नका करू, सर्व होणार व्यवस्थित. आणि पहिला प्रश्न असा होता की कालकाईचा करतात का नाही गोंधळ, हा प्रश्न त्यांनी मला विचारला. तर ते मला पहिला मी बोलली का गुरूंना विचारूया, त्यांनी गुरूंना विचारलं, त्यांच्या गुरूंनी मला असं काही सांगितलं की आता मी इथे राहते एवढी वर्ष, तर मला माहिती आहे माझ्या पाच मिनिटं अंतरावरती महादेवाचं मंदिर आहे, हे मला माहिती आहे. आज दादाची आणि माझी भेट झाली, हे चार महिन्यानंतर आज आम्ही एकामेकांना बघितलं. तर हे तर आम्ही मोबाईलवरच संपर्क करत होते, पण त्या गुरूंना कसं माहिती पडलं की पाच मिनिटांच्या अंतरावरती महादेवाचं मंदिर आहे, तू बाई असं करतेस आहे तसं करते आहेस, तू जा महादेवाचं. मी मी जातेच आहे, माझ्या मी ह्याला मी करते. म्हणजे तुझा काळ भैरव, तुझा महादेव सतत तुझ्या मागे आहे, तू काही काळजी करू नको. आणि आजपासून तू कुलस्वामिनीच्या नावाने फक्त एक दिवा लावत जा, तुझ्यावरती काही संकट येतात काही येतात ती आई मात कर. आम्ही येसपर्यंत तो दिवा लावला आणि तोच मी लाव लावलेला लावते आहे.
आणि मला एवढा विश्वास होता की काहीतरी होणार. हे करण्याने मला आईचा, माझ्या मुलांसाठी आशीर्वाद पाहिजे, माझ्या नवऱ्यासाठी एक म्हणतात ना की आज आम्ही पूर्णपणाने काहीच नाही आहे, आज पूर्णपणाने आहे, काहीच म्हणजे असं नाही, पण एक संकल्प केला की नाही मला हे कार्य करायचं. अडथळा आला, अडचणी आल्या, पण मिस्टरांनी पण मला साथ दिली, तुझ्या मनात आहे ना मीना, मग आपण करूया असं. म्हणजे मला माझ्या मिस्टरांनी कधी नकार नाही का काही गोष्टीचा नाही, आपण हे कार्य करूया, चल असं आहे ना, चल आपण करून टाकू. आणि माझं असं म्हणत माझ्या आज मुलांचं, मुलीचं, सुनेचं, नातवंडांचं सर्वांचं चांगलं होऊ दे ह्या हेतूने आई तू जो काय आहे त्रास तुझ्या पायथ्याशी घे आणि माझ्या पतीचं, मुलांचं, सर्वांचं चांगलं कर, ह्याच हेतूने मी हा कोणीच केलेला नाही आमच्या समाजामध्ये, पण मी हा केला.
सगळ्यात महत्त्वाचं दादा तुला मला विचारायचं आहे या दादांना, तू ही राम है तू ही रहीम है, तू ही राम है तू ही रहीम है, तू करीम बुद्ध खुदा हुआ, तू वाहे गुरु तू यशु मसीहा, हर नाम में तू समा रहा, हर दास है कही कीर्तन कही रामधुन कही आवाहन, विधी वेद का ये सब रचन तेरा भक्त तुझको बुला रहा. बुद्धाला आम्ही तेवढंच मानतो. दीक्षाभूमीवर आमचे कार्यक्रम होत असतात. मला पूर्णपणे पंचशिला येते, मला बुद्ध कळतात, मला राम माझी आई म्हणताना जेवढा आनंद होतो त्याच्या दुप्पट कलीमधला नववा अवतार बुद्धांचा आहे. त्यांचं नाव घेतानाही तेवढंच होतो. सगळ्या नद्या ज्या असतात शेवटी त्या समुद्राकडेच जातात, त्या वाहण्याच्या पद्धती आणि वागण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. त्या अनुषंगाने बुद्धांकडे पाहिलं तेवढाच आनंद वाटतो. माझ्या ज्ञानेश्वरांना सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी कळाली, सोळाव्या वर्षी विवेकानंद मी आणि माझा भारत देशाच्यावर भाष्य केलं, सोळाव्या वर्षी माझ्या गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली मी आणि आत्मज्ञान याचं ज्ञान झालं. त्या अनुषंगाने हा हिंदवी गोंधळ तुम्हाला कसा वाटला तुम्ही सांगा.
व्यवस्थित वाटलं, गोंधळ व्यवस्थित वाटला. काय सांगायची गरज, हे सगळं इंग्लिश सांगून टाकलेलं आहे, त्यामुळे मी काय बोलत नाही. तर गोंधळ व्यवस्थित झाला, त्यामुळे सगळं.
बोला ना तुम्ही, बोला ना. <laughs>